हॅलो, RB ब्लॉग्समध्ये मी ऋतुजा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते आहे पनीर भुर्जी. इथे मी पनीर किसून घेते. आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे पनीर भुर्जी असतेच. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. लसूण ठेचून घातला आहे 1 चमचा, जिरं, मोहरी, एकदम बारीक चिरून कांदा घातला आहे मी त्याच्यामध्ये. कांदा लवकर शिजावा म्हणून थोडंसं मीठ घातलं आहे. आता कांदा परतून पूर्ण शिजेपर्यंत, थोडं लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. मग त्यामध्ये कढीपत्ता, बारीक चिरलेला टॅमॅटो घालणार आहे. पनीर भुर्जी आमच्याकडे सगळ्यांना आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी असतेच. आता त्यात जातील सगळे मसाले, तिखट मसाला, हळद, मीठ आणि इथे मी किचन किंग मसाला वापरला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे. ड्राय होतं म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे आणि वाफ येण्यासाठी 2-3 मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेतले. आता पुन्हा एकदा थोडं परतून घ्यायचा मसाला आणि मग किसलेलं पनीर घालणार. पनीर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि एक वाफ काढून घेतली त्याला. बस, आपली आता भुर्जी ऑलमोस्ट तयार आहे.